इथं सरांच्या घरी इथं कोरून ठेवा. मनातल्या मनात असं कोरून ठेवायचं की यानंतर मी माझ्या आईवडिलाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस अभ्यास करेल, मेहनत करेल, सन्मार्गानं वागेल आणि माझ्या आईवडिलांना पाहिलेलं स्वप्न मी पूर्ण करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करेल. शपथ कोणी घ्यायची? आपणच घ्यायची. कोणासमोर घ्यायची? आपल्या समोरच घ्यायची. आणि आपल्या समोर कोण आहेत? आपले आई वडील. तर मग सगळ्या डोळे लावा बरं, एक काम करा बरं. मी दरवर्षी मुलांना हेच काम केले, 12वीच्या मुलांना. आणि जे मुलं 60% वाले होते ते 80%च्या पुढे गेलेले. ही आंतरिक प्रेरणा असते. सगळ्या डोळे लावा. आता मनातल्या मनात आपल्या आईवडिलाची मूर्ती समोर आणा. सध्या माझी आई कुठं आहे? शेतामध्ये गेलेली. माझ्या आईच्या पायामध्ये चप्पल नाही, डोक्यावर सूर्याच्या किरणाचा मारा चालू आहे. माझा बाप सुद्धा शेतामध्ये नांगर हाकत आहे. पायात त्याच्या काहीच नाही रे, बनियन फाटलेली आहे, शर्ट मळकटलेलं आहे, डोक्यावर सूर्याच्या किरणाचा मारा चाललेला आहे. आणि ते दोघे माझं स्वप्न पाहिले की माझी मुलगी, माझा मुलगा परीक्षेला गेलेला आहे, ते चांगल्या मार्कानं, हे भगवंता ते चांगल्या मार्कानं पास हो, त्यांचं भविष्य उज्ज्वल हो. आणि मग आता आपण मनातल्या मनात म्हणायचं, मी आधी म्हणतो तर तुम्ही मनातल्या मनात म्हणायचं, मी अशी माझ्या स्वतःला साक्ष ठेवून शपथ घेतो, शपथ घेते की माझ्यासाठी, माझ्या उज्ज्वल भविष्यासाठी माझ्या आईवडिलांनी जे स्वप्न पाहिलेले ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी अहोरात्र अभ्यास करेल, प्रयत्नांची पराकाष्ठा करेल आणि एक दिवस माझ्या आईवडिलाचं स्वप्न पूर्ण करूनच दाखवेल आणि उच्च पदावर आरूढ होऊनच दाखवेल, अशा प्रकारची मी शपथ घेते. आणि फक्त आता साईडला काय करा, ही शपथ घेतलेली आपण, त्याच्या खाली फक्त तुमची सही केल्यासारखं तुमचं नाव लिहा, खाली हाताने नाव लिहा. तिथं आजचा दिनांक टाका 2/2/2025. आजचा वार टाका रविवार. आजची वेळ टाका 5 वाजून 25 मिनिट.
आपण शपथ कुणासमोर घेतलेली आहे? आपल्या आईवडिलाची आपण प्रतिमा समोर ठेवलेली आहे, बरोबर आहे? आणि समजा जर उद्या आपण आपण आईवडिलाची प्रतिज्ञा पूर्ण केली नाही तर आपण आई वडिलाची आपण काय केलं मग? प्रतारणा केली, त्यांच्या स्वप्नाशी आपण बैमान झालो असं होईल ना. पण असं होणारच नाही. आपलं स्वप्न पूर्ण करायचंय अशी सगळ्यांनी आपण शपथ घेतलेली आहे. आता हळूच असे डोळे उघडा. तुम्हाला कोण पाहायला भेटलं? आपले देव, देव पाहायला भेटले. आपले सगळ्यात मोठा देव महादेव आहे का? नाही, आपला बाप. सगळ्यात मोठी देवी कोणती आहे?
आई.
बरोबर आहे. यानंतर तुम्हा सर्वांना या आजच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळो आणि तुम्हा सर्वांचं भविष्य अतिशय सुखाचं, समाधानाचं जावो अशा प्रकारची मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि एक तुम्हाला सांगतो शेवटी, हा हा झालं. आता मग हे मी माझ्या आवडलं स्वप्न पूर्ण केलं की नाही? आता माझ्या मुलाने माझं स्वप्न पूर्ण केलं आमचं.